बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कारच्या धडकेत आईचा मृत्यू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील हॉटेल कामतजवळ सोमवारी सायंकाळी पाचच्या सुमारास मुलाची लग्नपत्रिका वाटण्यासाठी गेलेले ललिता काशीनाथ गाडेकर यांचा अपघाती मृत्यू झाला. ललिता गाडेकर यांच्या मुलाचा अठरा दिवसावर विवाह असल्यामुळे त्या अक्कलकोटमधील एका कार्यक्रम उरकून रिक्षामधून पत्रिका वाटण्यासाठी त्या कुंभारीकडे निघाल्या होत्या. हॉटेल कामतजवळ रिक्षा थांबवून जवळच शेतात असलेल्या आपल्या पाहुण्याकडे लग्नपत्रिका देऊन पायी येत असताना हा अपघात झाला.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.